नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अमावस्येला काही विशेष अशी सेवा केली जाते. या अंतर्गत माता लक्ष्मीची बहीण म्हणजेच अलक्ष्मी, ही अलक्ष्मी या अमावस्येच्या सेवेतून घरातून निघून जाते आणि अलक्ष्मी जिथे असते तिथे लक्ष्मी नांदत नाही. म्हणून अमावस्या ज्या दिवशी असेल त्या दिवशी विशेष अशी सेवा केल्याने अलक्ष्मी घराबाहेर जाते आणि लक्ष्मी घरात नांदू लागते. या संपूर्ण सेवा दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून सांगितल्या जातात. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून सांगितलेल्या सेवा मानवी जीवनाचे कल्याण होण्यासाठी खूप हितावह ठरतात आणि त्याच अनुषंगाने अमावस्येची सेवा सांगितली जाते. या संपूर्ण व्हिडिओमधून आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने ज्या सेवा समोर येतात, ज्या सेवा केल्या जातात त्या सेवा आपण बघूया. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. आज शनिवारी अमावस्या प्रारंभ दुपारी 3:50 होत आहे. समाप्ती उद्या रविवारी दुपारी 4:42 होणार आहे. रविवारी ही सर्व सेवा करावी. प्रत्येक अमावस्येला करावयाची दिंडोरी प्रणित मार्गानुसार श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी करावयास सांगितलेली विशेष सेवा जी आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. ही सेवा लक्ष्मीकारक उपाय व सेवा म्हणून आहे. लक्षात असू द्या, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार वर्षभरातील सर्वात मोठे श्री लक्ष्मीपूजन आपण दिवाळीच्या सणाला अमावस्येलाच करतो. सेवा त्या वस्तूंची सहज उपलब्धता, आपला प्रश्न कसा आहे आणि वेळेची उपलब्धता यानुसारच करावी. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून आंघोळ करावी. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणावा. जमल्यास नदी तीरावर जाऊन किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्य लावून आंघोळ करावी, ते अतिउत्तम. पंचगव्याची पुडी सर्व दिंडोरी प्रणित सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध असते. हे पंचगव्य म्हणजे गायीच्या 5 अंगापासून बनलेलं पंचगव्य. नदीतीरी अमावस्येच्या दिवशी नदीतीरी आंघोळ करण्याला किंवा स्नानाला खूप महत्त्व मानले जातं. ज्या व्यक्तींना मरगळ आली असेल, अस्वस्थ वाटत असेल अशा व्यक्तींनी किंवा ज्यांना काहीही त्रास नाही परंतु आळस येत असेल, अचानक थकवा येत असेल, थकल्यासारखे वाटत असेल, त्यांनी देखील या प्रकारे पंचगव्याने आंघोळ स्नान करू शकतात.
या पंचगव्याच्या स्नानाला जर तीर्थक्षेत्री नदीतीरी मंत्रोच्चाराने आंघोळ केली, स्नान केले तर त्याला सचल स्नान असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा उपाय जाणून घेऊया. घराच्या व घरातील व्यक्तींच्या संरक्षणासाठी एका वाटीत पिवळी मोहरी घेऊन व यज्ञाची रक्षा किंवा नसेल यज्ञाची रक्षा उपलब्ध तर उदबत्तीची रक्षा आपण हातात घ्यावी. ती सर्व एकत्र करून 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून सर्वत्र घरात टाकल्याने घरातील वाईट दुष्टशक्ती व व्यक्ती इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. आता मोहरीचे उपयोग मागील एका व्हिडिओमधून आपण बघितले होतेच. त्या व्हिडिओची लिंक देखील आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिचाही लाभ आपण घेऊ शकतो. ही सेवा दिवे लागल्यानंतर संध्याकाळी करून मोहऱ्या घरात व स्वतंत्र घर असेल तर घराच्या कंपाऊंडमध्ये बाहेरही टाकाव्यात. बाहेरील बाधांसाठी, शत्रुपीडेसाठी या मोहरीचा उपयोग होऊ शकतो व कुटुंबाचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे संरक्षण या सेवेने होते. म्हणून या दिवशी या सेवेला विशेष असे प्राधान्य दिले जाते. दर अमावस्येच्या दिवशी जर शक्य असेल तर घराच्या आजूबाजूला जे संरक्षण दैवत आहे त्यात प्रामुख्याने मारुती असेल किंवा शनी असेल किंवा नवग्रह असतील किंवा काळभैरव मंदिर असेल, या मंदिरात जाऊन त्यांचा मानसन्मान अवश्य करावा. नारळ, खडीसाखर घेऊन त्या ठिकाणी जाऊन त्यांना विनंती करून मानसन्मान करावा, जेणेकरून आपले व आपल्या कुटुंबाचे संरक्षण होईल. यानंतर पुढचा उपाय बघूया. घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करून अमावस्या असेल त्या दिवशी उतारा करावा. जर घरातील इतर प्रश्न व व्यक्ती फारच गंभीर आजारी असतील तरच शेंदुराने त्या नारळावर त्रिशूळ काढावा, अन्यथा फक्त नारळ उतरून ते कचऱ्याच्या डब्यात टाकले तरी देखील हरकत नाही. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळी जळमटं काढून व्यवस्थित साफसफाई करून पाण्याच्या बादलीत थोडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे, ज्यायोगे असलेली निगेटिव्हिटी संपून सकारात्मकता आपल्या घरात वास करेल. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा, त्याचे पूजन करावे. त्यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे आपले वाहन जे असेल आपल्याकडे 2 व्हीलर, 4 व्हीलर, सायकल, जे काही वाहन आहे त्या वाहनाला स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतरून उतारा करावा. उतारा करताना वाहन चालू ठेवावे. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून मग महाराजांना मुजरा करून घरात यावे. तसेच वाहनाच्या संरक्षणासाठी व वाहनावर बसलेल्या व्यक्तीच्या संरक्षणासाठी पिवळी मोहरीची थोडीशी हातात घेऊन त्यावर वल्गासूक्त 11 वेळा म्हणून ती पिवळ्या कपड्यात ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावी व वाहनास केसारी बांधावी, ज्यायोगे आपसुकच या वाहनाचे आणि त्या व्यक्तीचे दोघांचेही संरक्षण होण्यास मदत होईल. त्यानंतरचा उपाय आहे, घर, दुकान, ऑफिस, कारखाना असेल तर त्याला संरक्षण म्हणून असोला नारळ किंवा गोरक्ष चिंच बांधणे. कोणी कोहळाही बांधू शकतात. या ठिकाणी गोरक्ष चिंचेचा एक संपूर्ण स्वतंत्र असा व्हिडिओ आहे, त्यात संपूर्ण सखोल अशी माहिती दिलेली आहे. गोरक्ष चिंचेचे कार्य काय आहे, गोरक्ष चिंच म्हणजे काय, संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासुद्धा व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तिचाही लाभ तुम्ही घेऊ शकता. अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर काही सेवा कराव्यात व त्या सेवा केल्यानंतर ते वस्तू बांधाव्यात, जेणेकरून आपल्या कुटुंबाचे संरक्षण आपोआपच होईल. केल्या जाणाऱ्या सेवा प्रामुख्याने पुढीलप्रमाणे, ज्या सेवा संरक्षणार्थ वापरल्या जातात यात प्रामुख्याने श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, दत्तमंत्र त्याची एक माळ, शाबरी मंत्राची एक माळ, नवनाथांचा मंत्राची एक माळ, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गासूक्त 11 वेळा एवढी संपूर्ण सेवा करून नंतर तो बांधावा. ह्या सेवा सर्व नित्यसेवा या ग्रंथात उपलब्ध आहेत. गोरक्ष चिंच असलेला नारळ किंवा कोहळा लाल कपड्यात संरक्षण यंत्रासहित बांधावे. त्यानंतर असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो, त्यातून पाणी गळते, त्यावेळेस तो तात्काळ काढून कचऱ्यात टाकावा आणि पुढील येणाऱ्या शनिवारी नवीन कोहळा आणून बांधू शकतात. हा उपाय करताना सूर्यास्तानंतर करावा. कधीकधी लवकर लवकर हा नारळ खराब होतो. त्या नारळ खराब होण्यामागे किंवा कोहळा खराब होण्यामागे प्रमुख कारण हे निगेटिव्हिटी असतं. जी नकारात्मकता आपल्या कुटुंबावर आहे किंवा जी नकारात्मकता आपल्या आजूबाजूला आहे ती संपून जाण्यासाठी या माध्यमातून मदत होते, म्हणून तो खराब होतो. न घाबरता तात्काळ काढून तो कचऱ्याच्या डब्यात टाकावा. त्यानंतर पुढील उपाय अवश्य करावा. पितरांसाठी ही महत्त्वाची सेवा मानली जाते. देवतांच्या सेवा केल्याने मनुष्याला जीवनाला सकारात्मकता प्राप्त होते, परंतु कधीकधी देवदेवतांच्या सेवा करूनही माणसाच्या जीवनातील प्रश्न संपत नाहीत, अडचणी संपत नाहीत. अशा वेळेस पितरांची ही सेवा आपल्या हातून होणं गरजेचं असतं. या पितरांच्या सेवेसाठी देखील अमावस्येचा दिवस महत्त्वाचा मानला जातो. त्या अनुषंगाने अमावस्येच्या दिवशी जानवे जोड, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा.
एखाद्या ब्राह्मणास द्यावे, जेणेकरून आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. उगवत्या अमावस्येलाच हे दान द्यावे. शक्यतो हे दान देण्या अगोदर देणाऱ्या व्यक्तीने काही खाऊ नये, जेवू नये, कारण ही पितर सेवा आहे. दान दिल्यानंतर आपण जेवण करावे. घरात शांती आणि सुख समाधान नांदून प्रसन्नता येण्यासाठी काही सेवा विशेष अशी केली जाते. त्यात प्रामुख्याने एक नारळ घेऊन तो पूर्ण सोलावा, देवाजवळ ठेवावा, शेंडीचा भाग देवाकडे करून तो नारळ देवासमोर ठेवावा आणि देवासमोर एक आसन घेऊन बसावे. त्या आसनावर बसल्यानंतर समोर असलेल्या नारळावर एक एक अशी कापूरवडी जाळून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. रोज सकाळ संध्याकाळ करत असाल तर अतिउत्तम, नसेल जमत तर किमान रोज संध्याकाळी करायला हरकत नाही. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. 7 किंवा 11 कापूरवड्या घेऊन त्या जळेपर्यंत हा जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद खाल्ला तरी चालेल, मात्र नारळ खराब निघाल्यास त्याचे विसर्जन करून नवीन नारळ घ्यावा. सर्व सेवा करत असताना परान्न घेऊ नये. खरं तर परान्न कधीच घेऊ नये. कटाक्षाने नियम पाळावे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ह्या सेवा सांगितलेल्या आहेत. त्या सेवा काटेकोरपणे केल्यास आपल्याला समस्यामुक्त जीवन जगण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.